नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी काय मोठी अपडेट आहे, काय मोठी खुशखबर आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, सरकारचा काय मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत आणि सर्वात मोठी नवीन अपडेट काय आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी आणि नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गतच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा केले जातात. आता या योजनेबाबत सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. बघा, तर कोणती बातमी आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यात विधानसभा निवडणुकीची काही दिवस आधीच लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. ही योजना महिला वर्गांमध्ये चांगलीच लोकप्रिय ठरल्याचं समोर पाहायला मिळत आहे. बघा, या योजनेमुळे मोठा फायदा होता की विधानसभा निवडणुकीच्या महायुतीला झाल्याचं दिसून येत आहे. महायुतीमधील नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी योजनेतील लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलेलं होतं. बघा, मात्र त्यात तुम्ही बघू शकता अजून कोणतेही निर्णय घेण्यात आलेला नाही. अजूनही योजनेसंदर्भात महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा केले जात होतात. दर महिन्याला असताना देखील या योजनेमुळे सरकारी तिजोरीवर मोठा ताण पडत आहे. तर बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. ताण पडत आहेत आणि त्यामुळे आता राज्य सरकारने योजनेसाठी ई के वाय सी बंधनकारक केलेली आहे. तर ज्या ज्या लाडक्या बहिणींनी के वाय सी केलेली नसेल तर त्यांनी पटापट के वाय सी करून घ्या, कारण अठरा नोव्हेंबरपर्यंतच तुमची मुदत जी आहे ती आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना काही दिवस उरलेले आहेत. तसेच तुम्ही पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींसाठी काय महत्त्वपूर्ण अजून निर्णय घेण्यात येणार आहेत. बघा, अठरा नोव्हेंबरपर्यंतच ही डेडलाईनची मुदत आहे आणि अवघे तीन दिवस उरलेले आहेत. अजून देखील तब्बल एक पॉईंट तीन कोटी महिलांनी के वाय सी केलेली नसल्याचं समोर आलेलं आहे. याबाबत नवभारत टाइम्स या वृत्तपत्राने काही वृत्तपत्रानुसार राज्यात योजनेच्या एकूण लाभार्थी महिलांची दोन पॉईंट पस्तीस कोटी इतकी संख्या आहे. त्यातील तुम्ही बघू शकता एक पॉईंट तीन कोटी ज्या महिला आहेत लाडक्या बहिणींसाठी एक पॉईंट तीन कोटी महिलांची के वाय सी अद्यापही बाकी आहे. त्यामुळे आता सरकारने यावर पुन्हा योजनेच्या के वाय सीची तारीख वाढवण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर येत आहेत. याबाबत लवकरच मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या योजनेतील लाभार्थ्यांनी, महिलांनी मोठा दिलासा मिळणार आहे. संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सुरू आहेत आणि निवडणुका सुरू असण्यास देखील नगर परिषद, नगरपंचायत निवडणुकांची घोषणा करण्यात आलेली आहे. त्यानंतर राज्यात महापालिकेच्या निवडणुका देखील होणार आहेत. त्यामुळे निवडणुकांपर्यंत सरकार योजनेबाबत कोणतेही कडक निर्णय घेणे घेत नसल्याची माहिती समोर देखील आलेली आहे. त्यामुळे योजनेसाठी अपात्र असताना देखील ज्या महिलांनी लाभ घेतलेला आहे त्यांचे नाव देखील या योजनेतून सध्या तरी वगळली जाणार नाहीत. त्यामुळे ही चर्चा सुरू असणार आहे. बघा पुढे बघा, दरम्यान राज्यात सध्या तुम्हाला सांगितले की मी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासुद्धा सुरू झालेल्या आहेत आणि पुढे आता सर्वीकडे लाडक्या बहिणींना प्रश्न पडलेला आहे की एकवीसशे रुपये देण्यासंदर्भात सरकार यावर निर्णय मोठा निर्णय घेणार आहे. मोठी तुम्हाला गुड न्यूज देणार आहे. बघा, एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना, सर्व लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तुम्हाला सर्व लाडक्या ताईंना, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये जमा होणार आहे. तर त्या संदर्भात मोठा म्हणजे निर्णय घेण्याच्या तयारीतच आहे सरकार, परंतु अजूनपर्यंत तो निर्णय पेंडिंग आहे. परंतु लवकरात लवकर तो निर्णय घेतला जाणार आहे आणि निवडणुका झाल्यानंतर लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट एकवीसशे रुपयेसुद्धा हप्ता वाटप केला जाऊ शकतो. त्यामुळेच त्या संदर्भात अजूनपर्यंत ऑफिशियल माहिती अजून आली नाही. जशी माहिती येईल तशी मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.